विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
दिनांक दोन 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 हजार एकोणीसमध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शाळा भाटुंबा येथे शालेय कमिटी अरुणबप्पा धपाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दहापैकी सहा सदस्य निवडून येऊन मी अध्यक्षपद अध्यक्षपदी व महादेव जोगदंड उपाध्यक्ष निवडून आलेत आणि जी पालकांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली शाळेविषयी, त्या शाळेला शाळेचा उच्चांक कसा गाठायचा ही प्रयत्न करीन आणि शाळेच्या विकासाला मी समृद्ध राहील.
ही प्रक्रिया लोकशाही पद्धतीनं पार पाडण्यात आली. यामध्ये एकशे तीन पालकांना सहभाग घेतला होता. एकशे तीन पालकांना सहभाग सहभाग घेऊन एक ते आठ वर्गामध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यापैकी आमच्या म्हणजे बप्पा अरुण बप्पा धपाटे यांच्या मार्गदर्शनाखाली जो पॅनल आम्ही उभा केले होते लोक, त्यांचे सहा लोक आम्ही दहापैकी सहा लोक आम्ही निवडून आलो बहुमतानं. आणि आमच्याच पार्टीचा अध्यक्ष म्हणून सुधाकर धपाटे आणि मी महादेव जोगदंड आमच्यावर जी पालकांना जबाबदारी दिली ती पा ती जबाबदारी आम्ही यशस्वीरित्या पार पाडून शाळेचा विकास असेल किंवा शाळेमध्ये येणाऱ्या अडीअडचणी असतील या अडीअडचणी दूर करण्याचं काम आम्ही कमिटी म्हणून पूर्ण करू अशी गावाला आम्ही ग्वाही देतो.
गावातील शालेय समितीच्या निवडणुकीमुळे भाटुंब्यातली आडसकर मुंदडा झुंज आजही तेवढ्याच जोमाने चालू असल्याचे दिसून आले आहे. वर्षानुवर्षे कोणत्याही निवडणुकीत या गावात हे दोनच गट आपापली राजकीय ताकद दाखवून देत आलेले आहेत. दोन फेब्रुवारी रोजी येथील शालेय समितीची निवडणूक पार पडली आहे. या निवडणुकीकरता दोन्ही गटाचे मिळून वीस उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये होते. अगदी ग्रामपंचायत निवडणुकीचाच रंग या निवडणुकीत दिसत होता. अत्यंत अटीतटीची व चुरशीची ही निवडणूक झाली. या निवडणुकीत एकशे सहा पालकांनी मतदारांची भूमिका बजावली. यामध्ये आडसकर गटाच्या सुधाकर लिमराज धपाटे, महादेव गणपती जोगदंड, शशिकांत असुरबा तारडे, विद्याकिरण धपाटे, साधना बिभीषण धपाटे आणि मनीषा राहुल वैरागे या सहा सदस्यांचा विजय झाला आहे. सदस्यांची निवड पालकांनी केल्यानंतर या विजयी झालेल्या एकूण दहा सदस्यांपैकी सुधाकर धपाटे यांची अध्यक्ष म्हणून तर महादेव जोगदंड यांची उपाध्यक्ष म्हणून शालेय समितीवर निवड करण्यात आली आहे. ही निवडणूक प्रक्रिया मुख्याध्यापक श्री कांचनवार सर यांनी राबवली. त्यांना चौरे सर आणि मुळे सर यांनी सहकार्य केले. शालेय समितीच्या निवडणुकीमुळे या गावातील आडसकर मुंदडा हे गट पुन्हा एकदा आमने सामने झाले आहेत. या निवडणुकीत मुंदडा गटाला हाबाडा बसला तर आडसकर गटाने विजयानंतर गुलालाची उधळण करत तोफा वाजवून आनंदोत्सव साजरा केला आहे.
न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवरून प्रसारित होत असलेल्या विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतींना आपल्याकडून जोरदार प्रतिसाद मिळत असल्याबद्दल आपले सर्वांचं धन्यवाद.